नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Rasika's Recipes Marathi मध्ये. चला तर आज बनवूया सांजाची पोळी. तर बघा, सांजाची पोळी बनवायला एकदमच सोपे आहे, त्याचबरोबर ती 3 ते 4 दिवस सहज टिकते. चला तर मग सांजेची पोळी बनवायला सुरुवात करूया. तर सांजाची पोळी बनवण्यासाठी मी इथं आधी कणिक मळून घेणार आहे. तर इथं मी 2 वाट्या गव्हाचं पीठ घेणार आहे. तर हे आपण गव्हाच्या पिठात थोडंसं मीठ घालायचं चवीपुरतं आणि हे आपण मळून घ्यायचं आहे. तर बघा, ज्याप्रमाणे आपण चपातीसाठी पीठ मळतो त्याच्यापेक्षा थोडंसं पीठ हे सैलसर मळून घ्यायचं आहे. तर बघा, इथं थोडं थोडं पाणी करत मी ही कणिक मळून घेणार आहे. तर तुम्ही इथं बघू शकता. तर बघा, सांज्याची पोळी 3 ते 4 दिवस टिकते, त्याच्यामुळे ही तुम्ही प्रवासासाठी कुठे बाहेर जात असाल तर ही एक चांगला उत्तम पर्याय आहे. तर तुम्ही ही सांज्याची पोळी बटाटे भाजी किंवा दुधाबरोबर खाऊ शकता किंवा अशीच पण चांगली लागते. तर बघा, आपली कणिक मळून झालेली आहे. तर आता ही एक अर्ध्या तासासाठी आपल्याला अशी झाकून ठेवायची आहे. तर सांजा बनवण्यासाठी आता आपल्याला साहित्य बघायचं आहे. तर बघा, इथं 1 वाटी रवा, 1.5 वाटी गूळ, त्याच्यानंतर मी वेलचीची पूड घेतलेली आहे आणि तूप घेतलेलं आहे. तर बघा, इथं मी 1-2 चमचे तूप घेणार आहे. तर हे तूप मी 2 चमचे कढई चांगली तापल्यानंतर कढईत घातलं, म्हणजे हे वितळलेलं तूप आहे. तर बघा, 2 चमचे तूप घातलं. आता या तुपावरती आपल्याला रवा भाजून घ्यायचा आहे. तर रवा बघा, जास्त लालसर भाजायचा नाही, तर हलकासा रंग बदलेपर्यंत आपल्याला हा रवा भाजून घ्यायचा आहे. तर गॅसची फ्लेम मीडियम केली आणि त्याच्यानंतर आपल्याला हा रवा असा परतवत परतवत भाजून घ्यायचा आहे. तर बघा, हा रवा भाजताना तेल किंवा तूप घातल्यानंतर सांजा बनवताना तो अजिबात गुठळ्या होत नाहीत, त्याच्यामुळे आपल्याला हा तेलावर नाही तर तुपावरती भाजून घ्यायचा आहे. तर त्याच कढईत आता मी काय केलं आहे, तर 1 वाटी रव्यासाठी आपल्याला 3 वाट्या पाणी घ्यायचं आहे त्याच वाटीच्या प्रमाणात. तर बघा, इथं मी 3 वाट्या पाणी घेतले आणि मी इथं गूळ आपला तो चाकूने असा कट करून घेतलेला आहे. तर काय होईल, तर गूळ वितळायला पण लवकर मदत होईल. तर बघा, 1.5 वाटी गूळ आहे, तर हे एकदम बरोबर प्रमाण आहे. तर 3 वाटी पाणी घेतल्यामुळे रवा वगैरे चांगला शिजण्यास मदत होते. आता हे आपल्याला गूळ चांगला असा वितळवून घ्यायचा आहे, म्हणजे विरघळवून घ्यायचा आहे पाण्यात. तर इथं बघा, मी हे पाणी असं ढवळून वितळून घेणार आहे. तर गूळ वितळलेला आहे. आता आपण वेलची पूड घालूया. तर इथं मी एक 4 वेलच्यांची मी पूड केली होती, तर तीसुद्धा आपण घालून घेऊया आणि हे असं मिक्स करूया. वेलची पूड घातल्यानं काय होतं, तर याला स्वाद खूप छान येतो. तर तुम्ही इथं सुंठ पावडर घालू शकता, त्याचबरोबर जायफळची पण पावडर घालू शकता. आता काय करायचं आहे, तर आता आपल्याला हा रवा असा या पाण्यात सोडायचा आहे आणि आपल्याला हे असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर अजिबात गुठळ्या होत नाहीत. तर ह्या अशा पद्धतीनं आपण झाकण घालायचं 1-2 मिनिटांसाठी.
म्हणजे एक अर्धा मिनिट झाकण घालायचं आहे, काढायचं आहे, परत हा रवा हलवून घ्यायचा आहे. असं आपल्याला एक 4 ते 5 वेळा करून हा आपल्याला रवा शिजवून घ्यायचा आहे, म्हणजे आपला सांजा तयार होतो. तर अशीच मी प्रोसेस एक 3 ते 4 वेळा करणार आहे. तर तुम्ही बघू शकता जसजसा रवा चांगला शिजत जाईल तसतसं हे मिश्रण घट्ट होत जातं. त्याच्यामुळे सारखं सारखं आपण परतवत राहायचं, जेणेकरून कढईला चिकटलं नाही पाहिजे. त्याच्यासाठी आपल्याला हे सारखं सारखं असं परतवत राहायचं आहे. तर इथं बघा गॅसची फ्लेम मीडियम केलेली आहे आणि आता आपला हा रवा चांगला असा शिजलेला आहे. तर आता काय करायचं तर गॅस बंद करायचा आहे आणि फक्त असं झाकण ठेवून एक 2 मिनटं आपल्याला एक चांगली वाफ काढून घ्यायची आहे आणि त्याच्यानंतर हे थंड होण्यासाठी ठेवायचं आहे. तर बघा सांजा थंड व्हायला थोडासा वेळ लागतो. तर आणि जसजसा हा थंड होईल तसतसा हा अजूनही घट्ट बनतो. तर बघा हे चांगलं असं मिक्स करून घेऊया आणि एक 2-2 मिनिटांनी आपल्याला हा सांजा सारखा सारखा परतवून घ्यायचा आहे. म्हणजे काय होईल तर थंड होण्यास लवकर मदत होईल. तर बघा मी आता गॅस बंद केलेला आहे आणि तरीसुद्धा हा सांजा एकदम गरम आहे. आता आपण हा थोड्या वेळानं बघूया तर हा थंड होईल. तर इथं तुम्ही बघू शकता इथं मगाशी होता त्याच्यापेक्षा थोडासा घट्ट झालेला आहे आणि अजूनही हा सांजा गरम आहे. तर काय करायचं आहे, थोडा वेळ थांबायचं आहे. तर आता थोडंसं हे मिश्रण असं कोमट झालेलं आहे. तर आता आपण काय करूया, हे चांगलं असं मळून घेऊया. म्हणजे याचा सहज आपल्याला पोळी जी बनवणार आहोत त्याच्यासाठी आपल्याला याचा गोळा झाला पाहिजे. त्याच्यासाठी हे चांगलं असं मिक्स करून घेऊया, म्हणजे एकदा मळून घेऊया. याचा गोळा सहज असा करता येईल. तर तुम्ही इथं तुपाचा हातसुद्धा लावू शकता. तूप जर हा सांजा तुमच्या हाताला चिकटत असेल तर. आणि हे चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आणि याचे गोळे बनवायचे. तर बघा ते मी चांगलं असं मळून घेतलेलं आहे. हे चांगलं असं मिक्स झालेलं आहे. आता याचा गोळा आपल्याला सहज बनवता येणार आहे. तर बघूया, तर आता आपली कणिक पण चांगली अशी सैलसर झालेली आहे. आता याचे गोळे बनवून घेऊया. तर थोडंसं पीठ लावून मी याचे गोळे बनवून घेतले. तर इथं 4 गोळे झालेले आहेत. याच्यातला एक मी गोळा घेतला आणि तो असा हाताच्या साहाय्याने मी याला असा वाटीचा आकार देणार आहे. म्हणजे आपल्याला हा पोळीसाठी गोळा तयार करायचा आहे. तर बघा या कणकेचा एक गोळा तसाच मी त्या सांज्याच्या म्हणजे कणकेपेक्षा तिप्पट गोळा घेणार आहे सांज्याचा. तर तुम्ही इथं बघू शकता, मी इथं सांज्याचा गोळा दाखवते. तर बघा तुम्हाला जर असं वाटत असेल की आपल्याला हे म्हणजे जास्तच वाटतं आतलं सारण, तर तुम्ही काय करू शकता, तर कमीसुद्धा करू शकता. तर बघा हे अशा पद्धतीनं कडेनं असं वरती पीठ काढून आणि आपला सांजा असा आत दाबत दाबत आपल्याला हा गोळा बनवून घ्यायचा आहे. तर हे सहज गोळा बनला जातो. जर तुमच्या हाताला हे चिकटत असेल तर तुम्ही पीठ लावू शकता. तर इथं मी गव्हाचंच पीठ घेतलेलं आहे, तर तुम्ही मैदा किंवा तांदळाचं पीठसुद्धा वापरू शकता. तर मी इथं गव्हाचंच पीठ घेतलेलं आहे लाटण्यासाठी. तर अशा प्रकारे आपल्याला हा गोळा बनवून घ्यायचा आहे आणि हा अशा पद्धतीने म्हणजे मिटवून घ्यायचा आहे. आणि जर तुम्हाला वाटलं की जास्त कणिक वाटते तर तुम्ही ही वरची कणिक काढूनसुद्धा घेऊ शकता. तर इथं बघू शकता, तर इथं मी जास्त कणिक झालेली नाही त्याच्यामुळे काढलेली नाही. आता हा गोळा थोडासा त्या आपल्या पिठात बुडवायचा, गव्हाच्या पिठात बुडवायचा आणि आपल्याला जितका लांब म्हणजे पसरता येईल तेवढा असं हाताच्या साहाय्याने हा गोळा पसरवून घ्यायचा आहे. म्हणजे काय होईल तर कडेपर्यंत सांजा जायला मदत होईल आणि एकदम पोळी अशी गुबगुबीत होईल आणि छान होईल. तर बघा अशा पद्धतीने पीठ लावून आपल्याला ही पोळी लाटून घ्यायची आहे. तर कडेकडेने ही अशी लाटून घ्यायची. जर तुम्हाला मोठ्या करता येत नसेल तर छोट्यासुद्धा करू शकता. तर बघा ही जर तुम्हाला वाटतं की पोळी चिकटते तर तुम्ही पिठाचा वापर करू शकता. आणि अशा पद्धतीने ही पोळी लाटून घ्यायची. अगदी सहज ही लाटली जाते. आणि तुम्ही बघू शकता कणिक किती ट्रान्सपरंट झालेली आहे आणि सांजा एकदम असा काठोकाठ गेलेला आहे आणि व्यवस्थित असं आपली पोळी लाटूनसुद्धा झालेली आहे, कुठेही चिकटलेली नाही. तर तुम्ही बघू शकता ही आपली पोळी लाटून तयार आहे. तर बघा आता आपल्याला ही पोळी भाजण्यासाठी तवा तापवून घ्यायचा आहे आणि आता आपण जशी चपाती उचलतो तशी ही पोळी उचलून तापलेल्या तव्यावरती आपल्याला ही टाकायची आहे. तर बघा इथं तवा चांगला तापवून घेतला आणि असं हे तर थोडं थोडं असे वरती बुडबुडे येतात पोळीला, तेव्हा समजायचं की आपली एक बाजू भाजलेली आहे आणि ते असं परतवून घ्यायचं तेव्हा. तर इथं तुम्ही बघू शकता थोड्या वेळाने म्हणजे एक साधारण एक मिनिटभराने याला वरती असे बुडबुडे येतात आणि त्याच्यानंतर आपण ही पोळी पलटवून घेऊया. तर इथं बघा मी पोळी पलटवून घेत आहे. तर ही थोड्या वेळाने अशी फुगायला सुरुवात होईल. तर बघा ही पोळी चांगली अशी टम्म फुगते आणि त्याचबरोबर एकदम हलकी फुलकी अशी बनते. तर इथं बघा इथं तुम्ही तूप किंवा तेल लावू शकता. इथं मी तूपच लावलेलं आहे, तुम्ही तेलसुद्धा लावू शकता. आणि ही दोन्ही बाजूने अशी चांगली भाजून घ्यायची आहे. तर चवीला एकदमच छान अशी ही पोळी लागते. तर इथं बघा दोन्ही बाजूने अशी भाजून घेऊया आणि ही पोळी झटपट तयार होते. तर बघा एक बाजू चांगली भाजली, आता दुसऱ्या बाजूने पण ही भाजून घेऊया. तर तुम्ही बघू शकता ही अशी टम्म आहे आणि दुसऱ्या बाजूनी पण तूप लावून घेऊया. तुम्ही तर तेलाचा सुद्धा वापर करू शकता आणि ही पोळी काढून घेऊया.
तर अशाच पद्धतीने मी दुसरी पण पोळी करून दाखवणार आहे. पहिल्यांदा असा वाटीसारखा आकार दिला कणकेला, त्याच्यानंतर त्याच्यात घातला जो सांजा होता तो सांजाचा गोळा, त्याच्यानंतर हे बंद करून घेतला आणि ते एक्स्ट्रा जी कणिक होती ती काढून घेतली. त्याच्यानंतर हा गोळा पसरवून घेतला आणि पीठ लावून हा लाटून घेतला. तर बघा आता तवा चांगला तापलेला आहे. आता आपल्याला ही पोळी भाजून घ्यायची आहे. तर एकसारखी लाटून घेतली, त्याच्यानंतर तव्यावर घातली आणि ही दोन्ही बाजूनी चांगली अशी भाजून घेतलेली आहे. तर पोळी एकदम छान बनते, एकदम परफेक्ट अशी बनते. तर बघा तुम्हाला रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्कीच सांगा. त्याचबरोबर जर तुम्हाला या सांज्याच्या पोळ्या आवडल्या असली तर नक्कीच बनवून बघा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.